एक. फ्रीजमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना नेहमी फ्रीजला चिकटून राहतो व ते काढताना लवकर निघत नाही. यासाठी ट्रे ठेवताना ट्रेच्या खाली एक प्लास्टिक पेपर टाकून ठेवावा, यामुळे ट्रे पटकन निघतो. दोन. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून ग्रीस करावे, मग पाक केल्यानंतर गुळाचा पाक कढईला चिकटत नाही. तीन. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो, पण तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. चार. तरी व मसालेदार भाजीत शेवटी एक छोटा क्यूब अमूल बटर मिक्स करा, भाजी अधिक रंगदार व स्वादिष्ट होईल. पाच. हिरव्या मिरच्यांच्या ठेच्यात थोडासा लिंबाचा रस, चवीपुरते मीठ घाला, तुमचा ठेचा आठवडाभर छान राहील. सहा. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. चिप्स छान असे कुरकुरीत होतील. सात. भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरात येत नाही. अशावेळी थोडा शिजलेला भात त्या गरम तेलात घालावा, त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते. आठ. स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूंनी पेट घेतल्यास पटकन यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. नऊ. नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवा, चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. दहा. चहा गाळून झाल्यावर शिल्लक राहिलेल्या चहा पत्तीने काचेच्या कोणत्याही वस्तू घासल्यास त्यांना छान चकाकी येते. अकरा. घरात मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्ण मुंग्या नाहीशा होतात. बारा. जास्त प्रमाणात लसूण सोलायचा असेल तर लसणाला थोडा वेळ तव्यावर भाजल्यास लसूण पटकन सोलला जातो. तेरा. कुकरच्या शिट्या होताना कुकरमधील पाणी बाहेर येते, यासाठी कुकरच्या झाकणाला आतून थोडे तेल लावावे, यामुळे पाणी बाहेर येणार नाही. चौदा. दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. पंधरा. कोणत्याही पालेभाजीचा रंग हिरवाच राहण्यासाठी पालेभाजी बनवताना फोडणीमध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा वापरावा. सोळा. कडधान्य व डाळी लवकर शिजण्यासाठी हळद व काही थेंब भुईमुगाचे तेल घालावे, म्हणजे कडधान्य लवकर शिजतात.
सतरा. भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा, यामुळे भजी चवीला छान लागतात आणि तेलही शोषून घेत नाहीत. अठरा. दही मसाल्यांमध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यामध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. एकोणीस. फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. वीस. दही जास्त आंबट झाले तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. एकवीस. गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवा, गव्हाच्या पिठाला जाळी लागणार नाही. बावीस. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी स्वादिष्ट होते. तेवीस. भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवल्यास भात पांढरा शुभ्र होतो. चोवीस. तूप बनवण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावी, यामुळे साय जास्त दिवस खराब होत नाही. पंचवीस. मिरच्या कापताना हात तिखट होऊ नये म्हणून मिरच्या कापण्या अगोदर हाताला गोडे तेल किंवा खाण्याचे कोणतेही तेल लावावे. सव्वीस. बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही, यासाठी बटर जेव्हा वापरायचे आहे तेव्हा किसणीने किसून घ्यावे. सत्तावीस. वांग्यासारखी कोणतीही भाजी करताना किंवा भरीत करताना, पापड भाजताना नेहमी जाळी वापरावी, यामुळे गॅस बर्नर काळा होणार नाही. अठ्ठावीस. पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत, यामुळे जास्तीचे पाणी निथळून जाते आणि पोहे मोकळे बनतात. एकोणतीस. डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. तीस. पुरी, भजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मग त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल शोषून घेतो.